पहिल्या पावसाच्या प्रत्येकाच्या मनात काही खास आठवणी लपलेल्या असतात. गावात कोकणात पावसामुळे नवजीवन जणू भरून जाता. लहान मुलं असो किंवा मोठी माणसं, सर्वांची लगबग वाढलेलीच असता. तर मित्रांनो, आज या व्हिडिओच्या मार्फत आपण बघूया कशा प्रकारे पहिला पाऊस आणि त्यामध्ये येणाऱ्या ह्या कोकणातल्या वातावरणाबद्दल आपण जाणून घेऊया.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा Explore Konkan या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, वातावरण बघून तुमका समजला असत, मान्सून पूर्व म्हणजे मान्सून आता मित्रांनो पूर्णपणे आपल्या महाराष्ट्रात ॲक्टिव्ह झालो आहे. खास करून आपल्या या तळकोकणात देवगडमध्ये, आपल्या टेंबोली गावात आज 8 जून आहे आणि आज दुपारी 2 वाजल्यापासून आणि आता संध्याकाळचे 5 वाजल्यात, कंटिन्यू पाऊस लागता असा म्हणू, म्हणजे जो पहिलो पाऊस आपलो असा म्हणू शकतास तुम्ही या वर्षीच्या सीझनचो. ह्याच्या आधी तुरळक सरी झालेले मेघगर्जनेचा, पण असो मुसळधार जो पाऊस आहे ना तो मित्रांनो या असा वर्षी तो पहिलोच 8 जून. खऱ्या अर्थाने पाऊस ॲक्टिव्ह झालेलो आणि पूर्णपणे पावसाळी वातावरण जे का म्हणतात ना ता असा म्हणजे मस्त झालेला. तुम्ही माझ्या व्हिडिओतून बघू शकशाल. म्हणजे बघू शकशाल सगळीकडे पाणीच पाणी आहे. आता थोडं पाऊस कमी झालो म्हणून म्हटलं एक व्हिडिओ बनवूया मित्रांनो तुमका. तर दुपारी बघला तुम्ही 2-3च्या दरम्यान मरणाचा पाऊस लागत होतो, सगळीकडे पूर्णपणे अक्षरशः बाहेर जाऊची मती नाही होती आणि खूप छान वातावरण झालं इकडे या. तर माझ्याबरोबर मंडळी हे माझे दोन भाचो आणि भाची आहेत. हाय करा. ती पण आता मित्रांनो या पावसाची मजा घेतात. लहान पोरांका तर खास मजा असतात पहिल्या पावसाची आणि त्यांच्यासाठी एक वेगळाच वातावरण असतं.
बघू शकशाल आजूबाजूची डबकी कशी भरली आहेत ती, पोरा मजा करतात. ही तर त्यांच्यासाठी एक चांगली बातमी असता. आजूबाजूची सगळी छोटी मोठी तळी भरलेली असतात आणि त्यांका अशी मजा करूक गावता. तुम्ही म्हणजे माझ्या बाजूक बघू शकशाल अजून आपल्या गावी जशी हिरवळ आहे ना तशी उगावली नाही, कारण हिरवळ रुजाक अजून 8 दिवस जाती पुरे. तुम्ही 8 दिवसांनी मी ह्याच भागाचो या आमच्या टेंबोली साड्यावर या मारा ना त्याचो मी व्हिडिओ बनवीन. तुम्ही बघशाल पूर्ण हिरवळ असतली तेव्हा 8 दिवसात, कारण आता म्हणू शकशील की पहिलोच पावसा, त्यामुळे अजूनही या गावात बघू शकशाल पांढरा ता कुजून जातला आणि त्याच्यावर मस्त हिरवळ गालीच्या पसारतलो हिरवळीचो. तो एक सीन आसा ना तो बघण्यासारखो आसतलो. तुमकां जशी हिरवळ अपेक्षित आसत ना ती अजून अशी उगावली नाही. आणि 8 दिवस थांबा, मी आणि व्हिडिओ बनवेन. साधारण आपल्या गावाकडची लोकात ना ती पाऊस कसो येतलो किंवा किती येतलो तो अंदाज कसो लावतात माहिती आहे मंडळी. आता ही जी आपली मागची बाजू समुद्राची दिशा असता ना, समुद्राच्या साईडला, आणि त्यासाठी जेव्हा पाऊस धरून येता किंवा समुद्राची गाज ऐकू येता ना त्यासाठी जेव्हा पाऊस खरोखर इलो हा आणि त्यासाठी जेव्हा पाऊस धरलेलो असताना भरपूर तेव्हा समजान जाता आता काही मिनिटात भरपूर पाऊस येणार. म्हणजे सह्याद्रीच्या दिशेने जेव्हा पाऊस येतो ना तो जास्ती पाऊस नसता, तो उचलान ढग जायत असतात. आणि जेव्हा मुळावरती ढग जाऊन थांबतात आणि मुळापासून म्हणजे ज्या समुद्राच्या बाजून जेव्हा ढग येतात ना तो खरं पाऊस आणि तो पाऊस भरपूर वेळ लागणार या शेतकऱ्यांना माहिती असता. ही एक बेसिक्स टेक्निक आहे याच्या शेतकऱ्यांची पाऊस वळखा. त्याच्या आधी पण समुद्राची गाज आहे ना समुद्र सपाटीपासून, म्हणजे आता आमच्या टेंबोली गावात आहे सडरीलास की समुद्राची पाणी जेव्हा आपटताना की नाही त्याची गाज पण ऐकू घेता तेव्हा समजतं समुद्राची गाज येता म्हणजे आता पाऊस मान्सून वारे येत ना ते समुद्रात जोरात ॲक्टिव्ह झाले आहेत. माका पण सकाळपासून समुद्राची गाज ऐकू येत होती तेव्हा मी समजलेलं आहे की दुपारी पाऊस कन्फर्म आहे, भरपूर पाऊस लागतो या भागात, तसाच झालेला. शेतकऱ्यांची किंवा ह्या लोकल भागात राहणारी लोक आहेत ना ती ह्या अशाच छोट्या छोट्या गोष्टींवर ना अंदाज लावतात. अगदी हवामान खात्यापेक्षा पण चांगला अंदाज ह्याकडची लोकं लावू शकतात. जात्या जा तू जर तो घाबरता येऊ का काय ना वय जा तो बघ गेलो लय नाही कोण. हा इतना जा, इतना उतार हळूहळू, आंघोळी करतोस ना जा. हा जा.
जा रे बाबा तू. हा खाली जा, पुढे जा, काय नाही, लय नाही पाणी.
नाही रे, बुडलंच तर आम्ही आता.
चालू आहे रेकॉर्डिंग. <laughs> बुडा काय हा काय तर नदी हा. हा जा पुढे खोला. नाही अरे तेवढाच पाणी आहे, जा. अरे दा, अरे नाही बाबा रे, मी तुका सांगतो आता जा गेलं तू तुका सांग म्हणून तुका आणलं इकडे. डोक्या एवढा पाणी इला मेल्या ढोपरात डोक्या काय तुझं. आता परत ना काळो कोण इलेलो हा, पाठी ढग बघू शकता खाली उतारलं, म्हणजे आता परत जोरात पाऊस येण्याची शक्यता. आणि बघू, आणि सुरू पण झालं थोडं थोडं पावसा, पण आता परत काळोख दाटून येता मुळावर ना, म्हणजे पावसाची दाट शक्यता. तर मंडळी एवढा करून आपले व्हिडिओ ना मी संपवतोय. तर आपले Explore Konkan यूट्यूब चॅनलला ना मंडळी सबस्क्राईब करा, खाली सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. असेच आपल्या पावसाळ्यातील पर्यटनाचे व्हिडिओ ना मित्रांनो या Explore Konkan यूट्यूब चॅनलवर ना मी हाणत राहीन. आणि तुम्ही बघू शकाल आणि 8 दिवसांत मस्त हिरवळ तयार होतली या, ते हिरवळीचं पण एक व्हिडिओ आणेन मी. त्यानंतर इकडचे वॉटरफॉल्स आणि इकडचा थोडाफार जनजीवन आपण या Explore Konkan यूट्यूब चॅनलमार्फत तुमका दाखवूचा प्रयत्न करीन. तर नक्की मित्रांनो आपल्या Explore Konkan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ आणण्यासाठी.